नमस्कार. आपले दहा श्लोक पूर्ण झालेले आहेत. आपण आता अकराव्या श्लोकाकडे वळत आहोत. अकराव्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्याला कर्मविचार सांगितलेला आहे आणि तो कर्मविचार सांगत असताना आपल्याला खूप गोष्टींची त्यांनी आठवण करून दिलेली आहे. म्हणून आपण अकराव्या श्लोक बघूयात. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. याच्यामध्ये मागील श्लोकात आपण सुख दुःखाचा विचार केला होता, परंतु तेच त्याच्याच पुढचा उपदेश त्यांनी केलेला आहे की ते मनावर ठसलं गेलं पाहिजे. म्हणून समर्थ सांगतात आपल्याला, जगात दुःखासाठी कोणाची मागणी आहे का? सगळ्यांना कसं सुख पाहिजे, आहे की नाही? प्रत्येकाची माग, प्रत्येकाला सुखासाठी धडपड आहे. म्हणून तर हे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सुख शोधण्याकरता धडपड करत असतात, पैसा कमवत असतात, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये सुख पाहत असतात. पण परंतु सुखाचे जे स्थान आहे ना, ते मनुष्याला माहितीच नाहीये, पहिली गोष्ट. म्हणून स्वस्वरूपी भजावे असं त्यांनी मागच्या श्लोकात पण म्हटलेलं होतं आणि आताही त्यांनी त्यांचं म्हणणं तेच आहे. आपलेच कर्म आपल्याला भोवते, आपलेच कर्म आपल्याला भोवत असून ते कर्म, तो तो कर्माचा विचार म्हणजे बुद्धी ही परिस्थिती प्रमाणे परिस्थितीत अडकलेली असते आणि ती सारखी बदलत असते. म्हणून वृत्ती आपली ना चंचल आहे, नाविन्याने काहीतरी सतत सतत आवड निर्माण होते आपल्याला. बघ, आपल्याला वेगवेगळं रोज नवीन नवीन काहीतरी हवंसं वाटतं, तीच खरी दुःखाची गोष्ट आहे. म्हणून खरं सुख आहे ना ते आपल्या हृदयाजवळ आहे. सुखाचे निधान म्हणतात त्याला, पण ते आपल्याला दिसत नाही, आपण त्याचा विचार करत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की जनी संचिते पिंड निर्माण झाला, मनी तोची भोगावया जीव आला. हे जे आहे ना, हे सगळं तेच आहे. प्रत्येकाला सुख हवे असते, परंतु चुकीची जागा समर्थ म्हणतात, सुखाच्या शोधाची चुकीची जागा तुम्ही शोधताय. दुःख सुख म्हणता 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 दुःख ठाकूनच येतं. आता आपल्याला एक लक्षात यायला पाहिजे की हे जे सर्व आहेत गोष्टी त्या सगळ्या नश्वर आहेत. सुख ही दुःखाची सावली आहे समर्थ म्हणतात. म्हणून बघा, शंकराचार्य, बुद्ध, महावीर यांनी सर्व सर्व संग परित्याग केलेला आहे. आणि म्हणून संसारातील जी अपूर्णता आहे तेच खरं संसाराचं खरं स्वरूप आहे. इथे ते समजवतात आपल्याला की मडक्याला छिद्र असतं, म्हणजेच विविधता प्रत्येकाला आहे.
कोणाला विविध ताप नाहीत असं आहे का? सर्वांना आहे. त्यातून रामचंद्रांचं सीतेवरती किती प्रेम होतं, तरी देखील त्यांना सीतेचा शेवटी त्याग करावाच लागला की नाही? नंतर दुसरी गोष्ट, पांडवांना वनवास टाळता आला का? नाही टाळता आला. त्याचप्रमाणे सुखाती सुखाची दिशा कोणती हे संतांनाच विचारायला पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितलं की आत्मसुख शोधले की भगवंताची कास धरली म्हणून समजा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, असे देव ज्ञानदेवां ज्ञानदेवांनी सुद्धा सांगितलेलं आहे, नाही का? संतांनी न बदलणाऱ्या भगवंतावरती प्रेम करायला सांगितले आहे. सगळे जगामध्ये बदलतात, सगळे नश्वर आहेत, पण जो बदलत नाही आणि जो शाश्वत आहे त्याच्यावर प्रेम करा, म्हणजे तुम्ही सुखी व्हाल. सुखस्य दुःखस्य न कोपी दाता परो दधाती इति बुद्धिरे रेखा. हे सगळं तुमच्या बुद्धीचं चंचलता आहे. बुद्धीमुळे तुम्हाला कळते सुख कोणतं दुःख कोणतं. सुख दुःख ही मनाची निर्मिती आहे. म्हणून मनात्वाची रे पूर्वसंचित केले. तर आता ह्याच्यात त्यांनी सांगितलं की कर्माचे तीन प्रकार आहेत, एक संचित, क्रियमाण आणि प्रारब्ध. ईश्वराच्या दरबारामध्ये संपूर्ण समतोलपणा आहे न्यायाच्या बाबतीमध्ये. जे पेरावं तेच उगवतं, जसं करावं तसंच भरावे असं आहे. तेव्हा सत्कर स्वकर्मानेच ईश्वराला संतुष्ट करावं असं त्यांना सांगायचं आहे. हरिश्चंद्र किती सज्जन होते, किती दानी होते, किती शूर होते, किती सत्यवादी प्रतापी होते, पण त्यांना पूर्वसंचित टाळता आलं का? नाही टाळता आलं त्यांचं. प्रारब्ध कर्माचा प्रभाव हा म्हणजेच प्रारब्ध आहे, ते आपण बदलू शकत नाही. अचानक काहीतरी घडतंय आणि कोणीतरी आपली परीक्षा घेते म्हणजे ते प्रारब्धच आहे. किती विश्वामित्रांनी हरिश्चंद्राची किती परीक्षा घ्यावी, स्वप्नातलं सुद्धा जे काही घडलं ते त्यांनी सत्य करू सत्य आहे ते सादर करून दाखवलं. इतका सत्यवादी तो की त्यांनी संपूर्ण परीक्षेला जी जेवढी जेवढी विश्वामित्र परीक्षा घेतील तेवढी तेवढी ते करत गेले. हरिश्चंद्राची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल. इतके क्रोधित विश्वामित्र झाले आणि त्यांनी हरिश्चंद्राचे हे काय आहे, हे सगळं प्रारब्ध आहे. जे केलं असेल पूर्वी कधीतरी ते या वेळेला द्यावं लागतं आपल्याला. म्हणून धर्माचरण आणि सत्याचरण हे पूर्वसंचित केलेलं असेल तर आता सुखाचे दिवस येतात आपण म्हणतो, म्हणून आताही चांगलंच कर्म करावं. स्वकर्म खूप महत्वाचं आहे आणि म्हणून भगवंतांनी इथं कर्माचा विचार मांडलेला आहे. आणि म्हणून तया सारिखे भोगणे प्राप्त झाले, जे केलेलं असेल तेच भोगणे प्राप्त झालेले आहे, मग वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही. आणि म्हणून समर्थांनी जो सांगितलेला विचार आहे हा खूप गहन आहे. यात कर्माचा विचार हा गहन आहे. प्रत्येक सामान्य माणसाला कळत नाही की मी नेमकं काय करावं, आणि साध्या साध्या गोष्टीमध्ये त्याला सुख वाटत जातं, पण ते सुख नसतं. जसं आपण म्हणतो की मला दुःख आलं तर ते मला आत-, माझ्या आत्मपर्यंत नाही गेलं, माझ्या वरती वरतीच ते निघून गेलं, असा विचार त्यांनी सांगितलेला होता की तुम्ही ते तुमच्या आत्म्याला चिकटत नाही. कोणतीच गोष्ट शिव्या दिल्या तरी तुमच्या आत्म्याला चिकटत नाही. तसं दुःख हे सुद्धा आत्म्याला कधी चिकटलं नाही पाहिजे. आत्मा हे सर्वस्व आहे आणि म्हणून हे हा विचार महत्वाचा आहे. समर्थांना नमस्कार करूयात. तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते आणि माझं पुष्प हे भगवंत चरणी अर्पण करते. नमस्कार.